नाहीये, पण विषय असा आहे, आमच्या बैलाला खूप जणांनी नाव ठेवलं.
बर बर
तुमचा बैल बाहेर जातो, आमचे मैदानात जाऊन पायरी मोडले काही जणांनी आमच्या भागात.
बर.
अजून पण इथून पुढे जर संघटना नाही झाली तर आम्ही बैल पळवणारच नाही.
पळवणार.
संघटनेची खूप गरज आहे आमच्यासारख्या सर्वसामान्य बैलगाडी मालकांना.
हां. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत तरडोली मोरगाव येथील मैदानामध्ये आणि या ठिकाणी मित्रांनो प्रथम क्रमांकाची बैलजोडी आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये सामना देण्यात आला होता सेमीमध्ये आणि यावेळेस मग बैलगाडी मालकांनी संगनमत करून एकच गाडी पळवली आणि या मैदानामध्ये एकूण दोन गाड्या फायनलसाठी पात्र राहिल्या आणि संगनमत झाले तीच गाडी एक नंबरला उतरली.
एक नंबरला उतरले.
तर दादा नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार. शुभम चिकणे, जेजुरी.
बरं, आणि काय सांगाल, कुठलं गाव तुमचं?
जेजुरी.
जेजुरी. आणि कोणती बैल घेऊन आला होता तुम्ही आज?
आपण साबण सिंबा ग्रुप चिकणेवाडी, नितीन बापू जाधव तांदुळवाडी यांचा छोटा साबण उर्फ सिंबा.
सिम्बा, छोटा साबण आहे हा.
हां हां, आणि तो संभाजीनगरचा डॉक्टर,
आणि हा डॉक्टर साबण आणि डॉक्टर अहिल्यानगर शनी शिंगणापूरचा हे डॉक्टर डॉक्टर आणि साबण.
अहिल्यानगरचा डॉक्टर डॉक्टर साबण.
आयला काय नाव आहे का?
हां,
बरं बरं. तुम्ही किती नंबर गटातनं पळाला दादा?
आपण 55मध्ये पब्लिकने गटपास झालो आणि त्याच्यानंतर सहाव्या सेमीमध्ये आपण पळालो 7 नंबर तासावरती.
हां, आणि सेमी? बर.
आपल्यात आणि छोटा लखन आहे संभाजीनगरचा दूरकरीचा, त्याच्यामध्ये सामना झाला आणि त्याच्यानंतर मग संगनमत कसं करायचं त्याच्यानंतर बोलणं झालं.
हां हां, सामना झाला. हां,
मग त्याच्यातून निष्पन्न असं झालं की ते म्हणले आमच्या जवळचं मैदान आहे म्हणले, गाववाल्यांचं त्यांचं आदत फंड होतं.
बर बर
मग आपण जास्त काही विचार न करता आपण आपलं म्हणलं तुम्ही पळा, आमची काय हरकत नाही म्हणलं, आपल्याला गुलाल महत्त्वाचा आहे शेवटी म्हणलं.
बर बर बर.
मग त्यानंतर ते पळालं आणि त्या गाडीने सिद्ध करून दाखवलं, एक नंबर त्यांनीच केला.
एक नंबर केला. आणि त्या तुम्ही मोठं मन दाखवलं, गाडी त्यांची पळवून दिली म्हणून तुम्ही पण एक नंबरचे मानकरी ठरला.
म्हणजे तेच महत्त्वाचं आहे, कारण आम्हाला गुलालाची अपेक्षा होती फक्त.
हां
इथून पाठीमागं आपलं पायऱ्याला म्हणजे एवढ्या अडचणी आहेत की सांगू शकत नाही.
हां, काय अडचण येत होत्या तुमचं? आदत कुठल्या खांदी पळतो दादा?
हा खरं तर दुसरा आहे, म्हणजे जो आमच्यापाशी येईल आत्ता त्याला तो आदत आहे.
आणि तो आदत आहे.
तो आदत आहे का?
हा
हा, तो आदत आहे. आता तुम्हाला पण तेच गपलं झाले.
बरं बरं बरं.
सकाळ धरणं तेच झालं, सगळी म्हणतात हे आदत आहे आणि तो दुसरा आहे.
सकाळ नाही नाही, बघा ना, मोठ्या मापाचा आहे तो.
हां, मोठ्या मापाचा आहे, मोठ्या मापाचा आहे तो.
हा, मोठ्या बाबाचा आहे.
ऑब्जेक्शन आलं असेल की?
नाही नाही, ऑब्जेक्शन नाही घेतलं, पण
नाही,
चेक केले का दात?
चेक केले, चेक केले, दात चेक केले.
चेक केले दात.
दात चेक केले. बरं.
हो, दात चेक केले.
आणि कुठल्या खांदी हा?
दोन्ही कांदी पळतो पब्लिकने, काय अडचण नाही.
दोन. कुणाकडे असतो सांभाळायला का स्वतःकडे?
आपल्याकडेच आहे, जेजुरीलाच.
जेजुरीला.
हो,
आणि हे किती मैदान आहे त्याचं गुलालातलं?
त्याचं गुलालातलं 6वं 7वं मैदान आहे.
बर.
तो आदतमध्ये तुमच्या माध्यमातून उरुळीचं मैदान झालं होतं काळभैरवनाथ केसरी.
हां
पहिल्याच मैदानात त्याने 5 नंबर केला होता, तिथं देखील सामना झाला होता आणि सामन्यात आम्ही पण संगनमत केला आणि दुसरी गाडी पळवली होती.
हां हां.
त्याच्यानंतर बोरला 2 मैदानात गुलाल झाला आणि आज पुन्हा एकदा त्याने सिद्ध करून दाखवलं.
बर
ज्या दिवशी बैल पुरल त्या दिवशी नक्की आम्ही गुलालात राहणार तर 100%.
बरं. आता डॉक्टरच्या विषयी विचारू. डॉक्टरचं मालकाचं नाव काय दादा?
सोमनाथ उकिरडे.
उकिरडे. आणि गाव कुठलं सोमनाथ भाऊंचं?
शनी
रस्तापूर, शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर रस्तापूर. बरं. आणि डॉक्टर का नाव ठेवलं तिथं?
ते डॉक्टर बैलाचे मालक डॉक्टर आहे म्हणून त्या बैलाचं पण नाव डॉक्टर ठेवलं आम्ही.
बरं, म्हणून बरं, डॉक्टर कसे जनावरांचीच का जनावरांची त्या वेटरनरी?
जनावरांचे डॉक्टर.
आणि दाखवा की जरा कसा आहे ते बघू द्या की प्रेक्षकांना.
हा, वेटरनरी डॉक्टर.
डॉक्टर आहे मित्रांनो, आदत आहे बघा हा. आणि हा एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे. संगनमत झालं सेमीफायनलला आणि दोन बैलगाड्या आज एक नंबरच्या मानकरी ठरल्या. तर दादा काय सांगाल, कुठल्या खांदी हा, कशा कशात पळतो?
हा बैल बैला बैलात पळतो तिकडं, डावी खांदी पळतो.
बरं बरं. आणि काय बिनजोड काय जास्त करतो का काय सेकंद बिनजोडमध्ये?
हो, बिनजोडमध्ये.
बरं. आणि इकडे किती वेळा पळाला ह्या भागात आल्यानंतर?
इकडं हे मैदान तिसरं मैदान आहे आमचं.
तिसरं मैदान.
तिसऱ्या मैदानात एक नंबरचं गुलाल.
पहिलं गुलाल कुठं झालाय?
हा पहिलाच गुलाल आहे आमचा.
पहिलाच गुलाल आहे. बघा मित्रांनो, हा डॉक्टर आहे आणि डॉक्टर साहेबांचा डॉक्टर आहे. <laughs> बरं, आजचा आनंद कसा आहे दादा, एवढा लांब आला तुम्ही शनी शिंगणापूरवरून आणि इथं एक नंबरचे मानकरी ठरलाय.
आजचा आनंद म्हणजे सांगण्यात सारखा नाही आहे, पण विषय असा आहे आमच्या बैलाला खूप जणांनी नाव ठेवलं, तुमचा बैल बाहेर जातो.
बरं बरं
आमचे मैदानात जाऊन पायरी मोडले काही जणांनी आमच्या भागात.
बरं. मग आज
आज त्याने सिद्ध केलं,
पायरा झाला आमचा आणि नियोजन झालं.
हां
आज त्याने सिद्ध केलं फक्त.
होय का? वाईट वाटायचं का हो दादा?
तो काय लय वाईट वाटतं आम्हाला.
होय.
जर मैदानात जाऊन जर तुम्ही असं करत असले, पायरा मोडत असले तर वाईट वाटतंच ना शेवटी कुणाला पण.
हां बरं, मग आज सार्थक झालं का?
आज त्याने सिद्ध केलं.
सिद्ध केलं. बरं, चला, तर असंच पुन्हा ही जोडी पळू द्या एखाद्या मैदानात आणि तुम्हाला शुभेच्छा.
नाही आता आमचा हा पायरा फुटणारच नाही, नाही फुटणार, कायमस्वरूपी हाच पायरा पडणार आमचा.
फुटणार नाही ना? बघा, चालतंय, धन्यवाद.
तुम्हाला परत 17 किलो हाच पायऱ्या दिसेल.
17
होच पायरा.
17 किलो,
तारखेला दिसेल आणि त्याला पण दिसू जरा कसं आहे काय.
17 किलो बाबाराव जगताप यांनी जे मैदान घेतले कळत येते, तिथे तुम्हाला हाच पायऱ्या दिसेल परत एकदा.
हां कळलं. बघा मित्रांनो, सिंबा उर्फ छोटा साबण. बरं, छोटा साबण आहे बघा. चला, शुभेच्छा तुमचा आणि अभिनंदन.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, माझं नाव संतोष गणपत चांदगुडे, चांदगुडेवाडी.
बरं, आणि गाव कुठलं? चांदगुडेवाडीचे आहेत का तुम्ही? बरं, आणि कोणती बैल घेऊन आला होता आज?
आज आदत किंग रायफल.
मित्रांनो, हा रायफल आहे आदत किंग. बघू प्रेक्षकांना दाखवा कसा रायफल आदत आहे बघा हा. आणि कुठल्या खांदी दादा?
दोही खांदी पळतो आज.
दोही खांदी. बरं, काय सांगाल आज कोणाबरोबर पळाली गाडी?
आज छोटा लखन बरोबर पळाले.
बरं, छोटा लखन बरोबर पळाला तुम्ही.
हो, छोटा लखन.
मोठ्या लखनचा भाऊ छोटा लखन आणि एक नंबरचे मानकरी ठरलाय.
हो, 55 46मध्ये 5 नंबर तासावरती गाडी पळाली.
बरं, आणि आणि किती नंबर सेमीतनं पळाला?
6 नंबर सेमी 6 नंबर तासावरनं पळालो.
बरं, आणि काय झालं सेमीला, काय घडलं?
सेमीला टाकाटाकीत आहे ना, दोन्ही गाड्यांना निकाल देण्यात आला होता.
बरं, दोन्ही गाड्यांना निकाल.
हां हां, संगनमत आमचं असं झालं की हीच गाडी चांगली पळत होती, त्यामुळे हीच गाडी पळवली.
मग काय संगनमत काय झालं? बरं, आणि त्यांनी पण मोठं मन करून तुम्हाला पळवून दिलं, त्यांचे बी आभार.
लखन हो, मोठं मोठं मन करून त्यांचे पण आभार.
आणि ती जोडी कशी काय पळाली? साबण आणि छोटा साबण डॉक्टर पळाला तो.
एक नंबर. हो हो, बरोबर. हो
बरं, आणि काय सांगाल मग, त्यांनी मोठं मन करून दिलं, तुम्ही पण चांगल्याने पळाला, जोडी चांगली पळाली, एक नंबरचे मानकरी ठरलाय.
हो,
हा कितवा नंबर आहे ह्याचा? एक नंबर कर पहिलाच नंबर, पहिला म्हणजे पहिल्यांदा पहिलाच गुलाला एक नंबर केला.
पहिलाच नंबर, पहिलाच पहिलाच गुलाल आणि पहिलाच नंबर. एक नंबर केला, एक नंबर.
कसा आनंद आहे दादा? पायरा कसा काय जुळून आलता?
पैरा रात्री 11:30 वाजता गणामामांनी फोन करून पैरा केला होता.
बरं बरं, हां.
मित्रांनो, आपण जे आज मुलाखती घेतोय ते तिन्ही बैल नवीनच आहेत आणि नवीनच चेहरे आहेत सगळे.
नवीनच चेहरे आहेत.
आणि लखन आपला छोटा लखन तुम्ही पाहिला होता, पण त्याचा पण एक नंबर झाला.
हो.
ती पण आता गाडी गेली पुढं भरून त्याला नेले, त्याचं पण खरं अभिनंदन त्या मालकांचं पण.
हो.
दादा, काय सांगाल, मैदान कसं केलं कमिटीने?
मैदान एक नंबर केलं.
बरं.
मैदानात कुठलंही काही झालं नाही, निकाल असेल काय असेल, झेंडा पंच असेल, सर्व मैदान पारदर्शक झालं.
थोडा वेळ संघटना सक्रिय होण्यासाठी तुम्ही मैदान सगळ्यांनी थांबवलं होतं, काय सांगाल त्याच्याविषयी?
थांबवलं होतं. अजून पण इथून पुढे जर संघटना नाही झाली तर आम्ही बैल पळवणारच नाही.
पळवणार.
संघटनेची खूप गरज आहे आमच्यासारख्या सर्वसामान्य बैलगाडी मालकांना.
हां. बरं बरं. आता आगामी नियोजन काय असेल याचं?
आगामी आता संघटनेचा काय निर्णय होतोय, बैठकच आहे, पैलवांनी सांगितलेलंच आहे.
हां.
त्या निर्णयावरती काय होतंय त्याच्यानुसार आम्ही हे करणार, बैल पळवणार.
बैल पळवणार. बरं, चालतंय. चला, तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
काय सांगशील, आज छोट्या लखनला घेऊन आला होता, मोठ्या लखन नंतर आता छोट्या लखन पण त्याची जादू दाखवायला लागला आणि एक नंबर करायला लागला, काय सांगशील त्याच्याविषयी?
ते वासरू पहिलेपासून मी ट्रेन केलेलं त्या वासराला.
बर बर.
वासराला म्हणजे पहिलेपासून मी आणलाय त्याला.
बर बर.
आणि आज पण मी स्वतः गाडी आणली, गाडी सुट्टीच पळाली.
स्वतः एक नंबर. बरं, कुठं त्याला कुठं ठेवलं का, गाडीत भरले का?
गाडीत भरला होता, थोडं पावसामुळं वातावरण झालं होतं ना, म्हणून गाडीत भरलेलं.
बर बर. बर बर. बाकी काय, कसा आनंद आहे?
आज मस्त आनंद वाटला, कारण की ज्या म्हणजे आता कुठेतरी मोठ्या लग्न थोडंसं हे झालं ना, पहिल्यापासून थोडंसं कमी झालं, त्याच्यामुळं आपलं निवांत चाललंय.
बर बर. मोठ्या लखनला हिंद केसरी असून सुद्धा, डबल हिंद केसरी असून सुद्धा पायऱ्याला अडचण येते.
आता अडचणी कशा असतात, काही गोष्टी असतात. आता लोकांच्या मनस्थिती कसं असते, आता समजा आपला जर किती जरी पळाल तर लोक म्हणतात नाही थोडा कमी आलाय बैल पुढच्या रानात किंवा हे झालं.
बर.
आता खड्याच्या रानाला महत्त्वाचं म्हणजे आपला बैल उगाळलाय पायाने.
बर.
खड्याच्या रानाला वय दोन उड्या बैल कमीच टाकतोय.
बर.
ज्या दिवशी मातीचं रान असलं त्या दिवशी कुठला भाषा आपल्याला तो तोंड नाही काढायचा.
बर, त्याला पर्याय काय केला का नाही?
केलाय केलाय, कारण की आता मी कालच पत्री करून घेतली, उद्या पळायला असणार बैल अमरापूरला.
केलाय म्हणजे बरं, म्हणजे बरं. आणि खड्याचं रान म्हणजे पण खड्याच्या रानात बी पळू शकतो, खड्याच्या रानात पण पळू शकतो.
खड्याला जोडतच नाही बैलाला, खड्याच्या रानात बी पळतो बैल, फक्त उगाळा होता म्हणून थोडंसं कुठेतरी आता पत्री केली आता बैलाला.
हां हां. बरं, आजचा आनंद कसा आहे?
आता पत्री केल्यावर काय आनंद आहेच नाही.
आजचा आनंद
आजचा आनंद खूप आनंद झाला.
ते तुमच्या सीमेमध्ये सामना गाडी झाली, साबण आणि डॉक्टर, डॉक्टर पण शनी शिंगणापूरचा आणि छोटा साबण जेजुरीचा, काय सांगताल ती जोडी कशी
ते आमच्या इकडचा वासरू होतं ते,
कशी काय ते जोडीच्या विषयी काय सांगाल दादा?
ते जोडी बी खूप छान पळाली, कारण की मागण्याहून चिटकली आपल्याला ती गाडी.
हां. बरं बरं.
एक नंबर झाले मैदानात, काहीच हे नाही, झेंडा पंच सगळे सगळे व्यवस्थित, आयोजक बी एक नंबर होते.
एक नंबर. बरं बरं. हम्म, हम्म. बरं बरं. आणि थोडा वेळ मैदान थांबवलं होतं, संघटनेला कुठेतरी सक्रिय व्हावं, त्याच्याविषयी काय सांगशील?
आता ते ते राहिलेच पाहिजे आता, कारण की संघटना नाही तर मैदान कशी घ्यायची लोकांनी, कारण की संघटना झालीच पाहिजे.
बर.
आता आता कुठेतरी ते थांबले होते तर सगळं अख्खं मैदान थांबवलं होतं. आम्ही तर म्हणलं बैल भरून चला घरी, नाही होत तर मैदान कशाला हे करायचं, कारण की संघटना आहे तर आत्ता मैदान होते एक नंबर, नाही तर संघटना नसली तर मैदान एक नंबर होणारच नाही कुठं.
बर. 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 बरं बरं. तालुका कसं कमिटीने कसं सहकार्य केलं निर्णय झाल्यानंतर?
खूप खूप एक एक नंबर केलं आहे.
चालतंय, चला, तुमचं अभिनंदन आणि उद्या लखनसाठी सुद्धा शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.